महाराष्ट्रासह Parbhaniमध्ये देखील महिलांचा उद्रेक बघायला मिळाला आहे. लाडकी बहीण योजना ही निवडणूक प्रक्रियेदरम्यान स्थगित करण्यात यावी अशी याचिका काँग्रेस पक्षातर्फे कोर्टात दाखल करण्यात आली होती. त्यावर राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. लाडकी बहीण योजना ही निवडणूक काळापर्यंत बंद करण्यात यावी अशा याचिकेमुळे भावना दुखावलेल्या भाजपातील महिलांनी रस्त्यावर येत काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध केला आहे. संक्रांतीच्या तोंडावर परत एकदा आमच्या लाडक्या बहिणींचा तोंड गोड करायचं सोडून तोंडाचा घास काँग्रेसकडून हिरवण्यात आला आहे, अशी भूमिका मांडत भाजपातील महिलांनी ही याचिका रस्त्यावर जाळून निषेध केला आहे.
मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये जी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे ती योजना बंद व्हावी असं काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे. पण ह्या पक्षाच्या निर्णयाला आम्ही जाहीर निषेध करतोय. या संबंधित एवढा मोठा जनसमुदाय महिला मोर्चाचा इथे जमलेला आहे. खरं तर लाडकी बहीण योजना ही प्रत्येक महिलेच्या उदरनिर्वाहाचं एक छोटंसं कारण आहे आणि त्या महिलेचं कुठेतरी चेहऱ्यावरचं हसू आहे. बहिणीच्या आणि भावाच्या नात्यामध्ये कुठेतरी द्वेष निर्माण व्हावा या उद्देशातून हे करतायत, पण हे योग्य नाहीये. आता 14 जानेवारी हा एक प्रत्येक महिलेचा आनंदाचा सण आहे. संक्रांत हा मोठ्या प्रमाणावर या लाडक्या बहिणीच्या योजनेतून कुठेतरी उत्साहाने साजरा होतो व प्रत्येक बहिणीला गोड खाण्यासाठी मिळतं, या उद्देशाने हे लाडकी बहीण योजना आहे. बहिणी जमलेल्या आहोत. काँग्रेस सरकारचा जाहीर निषेध, निषेध, निषेध.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नसरीन पठाण, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. इलेक्शनच्या आदल्या दिवशी म्हणजे डिसेंबरचा महिना आणि जानेवारीचा महिना आमचे लाडके देवाभाऊ यांनी 3000 रुपये टाकण्याचा निर्धार केलेला होता, परंतु या काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसांनी लेखी स्वरूपामध्ये दिलेला आहे की हे 2 हप्ते पडू नये आणि हे उद्देश बहिणींना गोडधोड घरी करता यावं हे एकमेव आमच्या देवाभाऊचा उद्देश होता. या उद्देशावर आमच्या लाडक्या बहिणीच्या स्वप्नांवर, आमच्या लाडक्या बहिणीच्या सणासुदीच्या जश्नावर या काँग्रेस पक्षाने हे एकदम ताला लावलेला आहे आणि हे त्यांचं सण जे आहे ते त्यांनी खराब केलेलं आहे. तर माझं ह्या निषेधा एवढ्या भरपूर संख्येने ह्या महिला आलेल्या आहे की हे जे काँग्रेस सरकार आहे, सॉरी पक्ष आहे, काँग्रेस पक्षांनी जे हे प्रतिबंध लादलेला आहे, लेखी स्वरूपात दिलेलं आहे की हे भरपूर सगळ्या समाजाच्या महिला आलेल्या आहेत की हे त्यांचा निषेध झाला पाहिजे. आणि आमचं देवाभावांनी जे ठरवलं होतं की 2 महिन्याचे ॲडव्हान्स जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता आम्हाला मिळालाच पाहिजे आणि तो आमचा अधिकार आहे. आणि हे फक्त 1,500 1,500 3,000 नसून प्रत्येक गोर गरीब बहिणीचे सणांचा एक एक सोर्स आहे, एक मार्ग आहे. आमच्या बहिणींच्या साडीचा, चोळीचा आणि त्यांच्या गोडधोडचा विचार करणाऱ्या आमचा करतोय आणि आमचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे आमच्या सर्व बहिणीचा. त्याच अर्थाने आम्ही ते सर्व जमलेलं आहे. याचा नोंद घ्यावी सरकारने. धन्यवाद.
देवेंद्रजी फडणवीस आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी आमच्या महाराष्ट्रातील सर्व महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली असताना काँग्रेस पक्षाने ऐन सणाच्या टायमावर आमच्या बहिणींच्या तोंडातला घास जो सणाच्या दिवशी गोडधोड करण्यासाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आम्हाला देण्यासाठी 14 जानेवारी दिवशी देणार होते, तो बंद करावा म्हणून ह्या काँग्रेस पक्षाचा हा कटकारस्थानपणा आहे. तरी आम्ही सर्व महिला आणि महिला मोर्चा अध्यक्ष
लाडक्या बहिणीचे पैसे बंद करणाऱ्याचा उद्रेक करायलाच पाहिजे ना. लाडक्या बहिणी कुणाच्या आहेत? भावाच्या. आज त्यांना पाठिंबा द्यायचा तर तो पाठिंबा माघारी घ्यायला सांगतायत ना हे. त्यामुळे आम्ही आज एवढ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.